झाल्या का वाती वळून?
हा, अगं आई ग, हे कसले भोग म्हणायचे देवा. एकेकाळी तुझ्या नैवेद्यासाठी केलेले मोदक पाहून सगळे कौतुक करायचे, पण आता साध्या वातीही वळता येत नाहीत रे. या संधिवाताच्या वेदनाने हातच थांबलेत. मोदक करायचे तर दूरच राहिले. आई आई ग.
जर तुमच्याही मनात अशीच खंत दाटून येते तर आता वेळ आहे वेदनांचा विघ्नहर्ता शोधण्याची. आजच भेट द्या Dr RahulPatil यांच्या आर्थरायटिस अँड रुमॅटॉलॉजी सेंटरला, जिथे सांधेदुखीवर होतात आधुनिक आणि विश्वासार्ह उपचार.